तुम्ही हतबल आहात का? सरकार मनोज जरांगेच्या आंदोलनापुढे झुकलंय का?
जी आरच्या भाषेमध्ये, वर्डिंगमध्ये फरक काहीच नाही, पण त्यांनी जी उपाययोजना सुचवलेली आहे ती उपाययोजना महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपवणारी आहे. जे काही महाराष्ट्रामध्ये बोगस सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत, अगदी पंचवीस हजारापासून पाच लाखापर्यंत त्याचा दर निघालेला आहे, तर त्या लोकांना या जी आरद्वारे मनो मनोधैर्य भेटणार आहे, मनोबल भेटणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. मुळात हा जी आर संविधानविरोधी आहे. मुळात हा जी आर अगोदरच्या उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानं जे जजमेंट दिलेले आहेत त्या जजमेंटच्या विरोधातला आहे. हा जी आर काढण्याचा अधिकार शासनाला नाही. मुळात जी उपसमिती निर्माण केलेली होती त्या समितीनं तटस्थ राहून काही निर्णय घेण्याऐवजी बायस निर्णय घेतलेला आहे आणि मुळात ओबीसी आरक्षण अशा एक्झर्शनद्वारे मला वाटते संपुष्टात आलेलं आहे.